भगतसिंग कौशारी या दलाल माणसाला, जो भारतीय जनता पार्टीचा दलाल आहे, आर एस एसचा दलाल आहे, अशा माणसाला काल पद्मभूषण पुरस्कार जाहीर झाला. हे पाय हे पाहिल्यानंतर आमच्या मस्तकामध्ये एक चीड निर्माण झाली. ज्यावेळेस हा कौशारी या महाराष्ट्राचा राज्यपाल होता त्यावेळेस त्यांना अनेक कारनामे केलेले आहेत. या धोत्र्याने या धोत्र्याने अनेक कारनामे केलेले आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांचा एकेरी उल्लेख करणे, महात्मा ज्योतिबा फुले यांचा अपमान करणे, शिवसेनेची सत्ता घालवण्यामध्ये या म्हाताऱ्याचा, या धोत्र्याचा खूप मोलाचा वाटा होता. या धोत्र्याने चालू असलेली आमची शिवसेनेची सत्ता, उद्धव साहेबांची सत्ता घालवण्याचं मुख्य काम काय केलं असेल तर या धोत्र्याने केलेलं आहे. त्यामुळं मी या गोष्टीचं समर्थन करत नाही की अशा फडतूस माणसाला तुम्ही जर पद्मभूषण पुरस्कार देत असाल तर महाराष्ट्राची संस्कृती आणि देशाची संस्कृती कुठे चाललेली आहे? तुम्ही कोणत्या माणसाला पद्मभूषण पुरस्कार देत आहात? ज्या माणसाची लायकी नाही, अशा लायकी नसलेल्या गटरच्या माणसाला जर तुम्ही पद्मभूषण पुरस्कार देत असाल तर हा महाराष्ट्राचा अपमान आहे, हा शिवरायांचा अपमान आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान करणाऱ्या या भुरट्याला जर तुम्ही जर पद्मभूषण पुरस्कार देत असाल तर यावरून तुमची मानसिकता काय आहे महाराष्ट्राविषयी, मराठी माणसाविषयी आणि खास करून या शिवसेनेविषयी काय मानसिकता आहे हे दिसून येते. म्हणून या गोष्टीचा मी धिक्कार करतो. जय महाराष्ट्र.